आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
हिंगणगाव येथील कवी संदीप पाटील यांना राष्ट्रीय साहित्य पुरस्कार जाहीर. कुंभोज, राहुल रत्नपारखे. हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथील कवी संदीप वसंत पाटील यांना कविता सागर साहित्य अकादमी जयसिंगपूर यांच्याकडून साहित्यमधील लिखाणाची दखल घेऊन राष्ट्रीय साहित्य पुरस्कार जाहीर झाला असून कविता सागर साहित्य अकादमीचे मुख्य संपादक डॉक्टर सुनीलदादा पाटील यांच्याकडून हा राष्ट्रीय साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आला. कवी संदीप पाटील यांनी आजपर्यंत विविध साहित्य प्रकारातून अकरा पुस्तके प्रकाशित झाली असून दोन पुस्तके प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. त्यांना जाहीर झालेल्या पुरस्काराने सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.